पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलने एस एस डी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात जळगाव येथील सुप्रसिद्ध लेखक दीपक तांबोळी यांची अल्लड ही कथा. अभिवाचन स्वरूपा दड्डी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार. आर चॅनलवरील कथा अभिवाचनाच्या कार्यक्रमात बोलकी पुस्तके या कार्यक्रमात मी सौ रूपा दड्डी सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण एक छानशी कथा ऐकणार आहोत. तत्पूर्वी एका पुस्तकाची ओळखही करून घेणार आहोत. पुस्तकाचे नाव आहे ज्ञानपीठ लेखिका. लेखिका आहेत प्राध्यापिका मंगला गोखले. ज्ञानपीठ पुरस्कार हा भारतीय साहित्य जगातील सर्वश्रेष्ठ पुरस्कार मानला जातो. एकोणीसशे पासष्ट पासून या पुरस्काराची सुरुवात झाली. दोन हजार अठरा पर्यंत चौपन्न ज्ञानपीठ पुरस्कार छप्पन लेखकांना प्रदान करण्यात आले. आजपर्यंत यात सात स्त्री लेखिकांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. आशापूर्णा देवी, महाश्वेता देवी, महादेवी वर्मा, अमृता प्रीतम, कुर्तुल एन हैदर, इंदिरा गोस्वामी आणि प्रतिभा राय अशा या सात लेखिकांना हा पुरस्कार आजपर्यंत मिळालेला आहे. या पुस्तकात या सातही जणींच्या कामाचा फार छान परिचय करून देण्यात आला आहे. या सातही लेखिकांच्या समग्र साहित्याचा वेध घेऊन लेखिकांच्या एकूण जीवनाचाही मागोवा घेतला आहे. पुस्तक वाचल्यानंतर कळते की या विविध लेखिकांनी स्वतःला घडविताना किती मेहनत घेतली आहे. तसेच त्यांच्या वाट्याला आलेले भोग व त्रास याची जाणीव वाचकांना येते. या सर्वांवर मात करून लेखिका कशा नावारूपाला आल्या हेही समजते. बहुतेक लेखिकांनी अतूट असा जीवन संघर्ष केला आहे. समाजातील तळागाळातील लोकांच्या वेदना समाजासमोर मांडून फार मोठं कार्य केलं आहे. या सर्व लेखिका भारताच्या विविध राज्यातील होत्या, त्यामुळे त्या त्या विभागांची सांस्कृतिक, भौगोलिक, सामाजिक आणि साहित्यिक ओळख देखील या पुस्तकातून वाचकांना होते. त्यावेळचे घराघरातील वातावरण, चालीरीती, परंपरा यांचे पडसाद यात उमटलेले आहेत.
तसेच वैचारिक पातळीवर त्यांना जो त्रास सहन करावा लागला तोही यात दिसून येतो. पुस्तकातील सर्व लेख फार माहितीपूर्ण आणि ओघवत्या भाषेत लिहिलेले आहेत. आपल्या देशातील ज्ञानपीठ पुरस्कार विजेता लेखिकांची मांदियाळी पुस्तक रूपात देताना लेखिकेचे अपार कष्ट दिसून येतात. सर्व लेखिकांच्या साहित्याची ओळख देताना कादंबरी, कथासंग्रह, कविता वगैरेंची ओळख प्रत्येक लेखात करून दिल्यामुळे त्या त्या लेखिकेने कशा प्रकारचे साहित्य निर्माण केले आहे हेही चांगले समजते. तसेच प्रत्येक लेखिकेचे गुणविशेष, सामाजिक जाणीवा, दुर्बळ जमातीबद्दलची आस्थाही दिसून येते. लेखिका प्राध्यापिका मंगला गोखले यांनी अपार परिश्रम घेऊन ज्ञानपीठ लेखिकांचा साहित्यिक आणि व्यक्तिगत परिचय पुस्तकातून वाचकांना सादर केला आहे. अतिशय उत्कंठापूर्ण आणि माहितीपूर्ण असे हे पुस्तक जाणकार वाचकाने नक्कीच वाचावे असे आहे. धन्यवाद. यानंतर आपण अल्लड ही कथा ऐकणार आहोत. कथेचे लेखक आहेत दीपक तांबोळी. दीपक तांबोळी हे भारतीय रेल्वे खात्यात इंजिनियर आहेत. साहित्याशी म्हणाल तर तसा त्यांचा फारसा संबंध नसताना देखील कथा लेखनाच्या प्रांतात उत्तुंग भरारी घेऊन त्यांनी जे विपुल लेख कथालेखन केलेले आहे ते निश्चितच कौतुकास्पद आहे. आपल्या दैनंदिन कामाच्या निमित्ताने ते बऱ्याचदा प्रवासात असतात. या दरम्यान सभोवती असलेला परिसर, समाजातील विविध प्रकारची माणसं, त्यांची विचारसरणी, संस्कृती, त्यांची वर्तनशैली, स्वभावाचे विविध पैलू, त्यांच्यातील सुष्ट आणि दुष्ट वृत्ती यांचं बारीक निरीक्षण आणि या सगळ्यांचा ते त्रयस्थ विचार करतात आणि त्यावर चिंतन भाष्य करण्याची क्षमता देखील त्यांच्याजवळ असल्यामुळे त्यांच्याकडून आजपर्यंत अनेक दर्जेदार कथांचं लेखन झालेले आहे. अल्लड ही कथा दीपक तांबोळी यांच्या कथा अस्वस्थ मनाच्या या कथासंग्रहातून घेतलेली आहे. हर्षा बाहेरून आली तेव्हा शेजारच्या अंगणात लहान मुली पत्ते खेळत बसल्या होत्या. हे बघितल्यावर हर्षा न राहून लगोलग तिकडे गेली. काय ग मुलीनो, काय खेळताय? तिने विचारलं. बदाम सात, एक जण उत्तरले. अरे वा, मी खेळू तुमच्यासोबत? हो, खेळा ना. हर्षा मग त्यांच्याजवळ मांडी घालून बसली. आपल्या पाच वर्षाच्या मुलीला केतकीलाही तिने जवळ बसवलं. छोट्या मिहीरला मांडीवर घेतलं. द्या, मी पत्ते पिसते. मुलींकडचे पत्ते घेऊन तिनं ते पिसले आणि सर्वांना वाटले. आज बऱ्याच वर्षांनी पत्ते खेळताना तिला खूप आनंद होत होता. खेळण्यात ती इतकी रंगून गेली की त्यात एक तास कसा निघून गेला तिला कळलेच नाही.
मध्येच एका मुलीने लबाडी करायचा प्रयत्न केला तेव्हा ती ओरडून म्हणाली, ए असं नाही चालणार हं, असं रडीचा डाव नाही खेळायचा. तिच्या आवाजाने तिची आई बाहेर आली. अगं बाई हर्षू, तू इथे बसलीस? मला वाटलं तू मैत्रिणीकडून अजून आलीच नाहीयेस. आणि या लहान मुलींसोबत काय खेळत बसलीस ग? आईच्या हाकेने ती भानावर आली. हो हो आई, आलेच आलेच, फक्त एकच डाव. अगं तू भाजी करणार होतीस ना, की मी करू? बारा वाजून गेलेत, मुलांना भुका लागल्या असतील. हो आई, मला भूक लागली, केतकी म्हणाली. तशी मोठ्या अनिच्छेनेच ती पत्ते खाली ठेवून उठली. मुलींनो, संध्याकाळी आपण परत खेळू बर का. मुलींनी माना डोलावल्या. हर्षा मुलांना घेऊन घरात आली. हर्षू, लहान मुलींसोबत खेळायचं तुझं वय आहे का ग? अगं दोन मुलांची आई आहेस ना तू? निर्मलाबाई म्हणाल्या तशी ती संकोचली. काय उत्तर द्यावे तिला कळेना. मग किचनमध्ये वळता वळता म्हणाली, अगं बऱ्याच दिवसात पत्तेच खेळले नव्हते म्हणून बसले. आणि काय बिघडलं ग जरा लहान मुलींसोबत खेळलं तर? निर्मलाबाई आपल्या तीस वर्षाच्या निरागस मुलीकडे पाहून हसल्या. खरोखर या पोरीचं बालपण अजून संपलेलंच नाहीये, त्यांच्या मनात आलं. काही बिघडत नाही ग, पण बाहेरच्यांनी बघितले तर काय म्हणतील? म्हणू दे काय म्हणायचं ते. लोकांची पर्वा करत बसलं तर आपण आपले आनंद कधी मिळवणार? हर्षा थोडी चिडूनच म्हणाली. मग तिनं भाजी करायला घेतली. पंधरा मिनिटात भाजी करून तिनं सर्वांना वाढून घेतलं. वाह, छान केलीयस ग, भाजीची चव घेतल्यावर निर्म निर्मलाबाई म्हणाल्या. हर्षाने स्मित केलं, पण मघाशी आई जे बोलली त्यानं तिचं मन नाराज झालं होतं. तिच्या सासूबाई तिला नेहमी हेच म्हणायच्या, अगं हर्षू, बालिशपणा सोड आता, तू दोन मुलांची आई झालीयस. दोन वर्षापूर्वी त्या वारल्या तेव्हाच हर्षाच्या अल्लडपणावरून त्यांचे टोमणे बंद झाले आणि आज आईने त्यावरून तिचे कान उपटले होते. हर्षू, आज तुझ्या मैत्रिणी येणार आहेत ना तुला भेटायला, त्यांना काय करायचं खायला? अचानक आठवण येऊन निर्मलाबाईंनी विचारलं. शिरा आणि भजी करेन मी, तू बस त्यांच्याबरोबर गप्पा मारत. ती रागावलीये हे निर्मलाबाईंनी ओळखलं, पण तिचं रागावणं सुद्धा तिच्या चेहऱ्यावर मोठं गोड वाटत होतं. मनाशीच हसून त्या उठल्या.
जेवणाचं टेबल आणि किचन मधला पसारा भरभर आवरून हर्षा बेडरूममध्ये गेली. तिची मुलं हॉलमध्ये कार्टून सिरियल बघत बसली. बेडवर पडल्या पडल्या हर्षाच्या मनात विचार आला, खरंच का आपण बालिश आहोत? लहान मुलांच्या दुनियेत आपण रमतो. त्यांच्यासारखं आपल्याला हुंदडायला आवडतं, मस्त्या करायला आवडतं, खेळायला आवडतं. फुलं, फुलपाखरं, रंगीबेरंगी पक्षी बघून आपण वेडे होतो. जगात सर्वत्र आनंदच भरलाय असं आपल्याला वाटत राहतं. आपण सहसा कुणावर रागवत नाही. रागवलो तरी पटकन विसरतो. म्हणून आपण सर्वांना बालिश वाटतो का? तिला कॉलेजचे दिवस आठवले. फुलपाखरासारखे ती बागडायची. सगळ्यांशी ती हसून बोलायची. सगळ्यांशी तिची मैत्री होती. मुलांशी तर जरा जास्तीच. तिच्या मैत्रिणी तिला नेहमी टोकत, हर्षू, मुलांबरोबर इतकी मोकळेपणाने वागत जाऊ नकोस ग, ते तुझ्या हसण्याचा वेगळाच अर्थ काढतात. पण त्यांचा सल्ला तिने कधीच मानला नाही. तिचा सुंदर पण निरागस बालिश चेहरा आणि त्यावरचं खट्याळ हसू पाहून अनेक तरुण तिच्या प्रेमात पडायचे. तिच्या प्रेमाची मागणी करणाऱ्या अनेक चिठ्ठ्या, अनेक मेसेज तिला मोबाईलवर यायचे. पण ती सगळ्याकडे दुर्लक्ष करायची. त्यांना ती इतक्या गोड शब्दात नकार द्यायची की तिच्याबद्दल कुणाच्याच मनात आकस सुद्धा राहत नसे. बरेच जण तिची बेबी म्हणून हेटाळणी करायचे, पण तिला त्याचा कधी राग आला नाही. आई ग, मी भातुकली खेळू का? केतकीच्या प्रश्नाने ती भानावर आली. का ग, टीव्ही बघून कंटाळा आला वाटतं? हो, खेळू का? बर खेळ, पण तुझ्याकडे कुठे आहे सामान सगळं? ती शेजारची उत्तरा आली आहे ना सामान घेऊन. आई, तू येतेस मांडून द्यायला? हर्षाला एकदम उत्साह वाटू लागला. मगाशी आलेली उदासीनता, मनात चाललेले विचार ती क्षणात विसरली. प्रफुल्लित चेहऱ्याने ती म्हणाली, हो चल, आपण हॉलमध्येच बसू. मग हॉलच्या एका कोपऱ्यात ती मुलींना घेऊन बसली. तीन वर्षाचा मिहीरही तिथे लुडबुड करायला लागला. हर्षा मग त्या भातुकलीच्या खेळात अशी हरवून गेली की तिला जगाचा विसरच पडला. चार वाजले आणि हॉलचा दरवाजा उघडला. तिच्या मैत्रिणी भराभर आत आल्या. हर्षाला उठून तयार व्हायलाही त्यांनी वेळ दिला नाही. अगं बाई हर्षू, अजून तू भातुकली खेळतेस? एक मैत्रीण म्हणाली तशा सगळ्या जोरात हसल्या. नाही ग, या मुलींना व्यवस्थित मांडून देत होते. हर्षाने सारवासारव केली खरी, पण मैत्रिणींना ते खरं वाटलं नाही हे तिच्याही ध्यानात आलं. अगं, आता तुझा स्वतःचा संसार आहे आणि तू खेळण्यातला संसार काय मांडून बसलीयस? एका मैत्रिणीने परत आगाऊपणा केलाच.
ते ऐकून केतकीला काय वाटलं कोणास ठाऊक. ती उत्तराला म्हणाली, उत्तरा आपण उद्या खेळू हा. उत्तरालाही ते पटलं. तिने पटापट सगळं पिशवीत जमा केलं आणि निघून गेली. हर्षा आत जाऊन मैत्रिणीसाठी पाणी घेऊन आली. एक काहीही म्हणा, आपली हर्षू काही बदलली नाही, अजूनही तशीच बालिश वाटते बघा, एक मैत्रीण म्हणाली. हो ग, खरंच अगदी अकरावी बारावीतली अवखळ मुलगीच वाटते. आणि तिची फिगर तर बघा, अगदी चवळीची शेंग वाटते. नाहीतर आपण सगळ्या जणी भोपळे झालेत नुसते. सगळ्या जणी फिदी फिदी हसत सुटल्या. हा, पण थोडंफार मॅच्युअर दिसायलाच पाहिजे ना, नाहीतर ही हर्षू वाटते का दोन मुलांची आई आहे म्हणून. आठवतं आपल्या कॉलेजमधली मुलं तिला बेबी बेबी म्हणायची. <laughs> ती बेबी ती बेबीच आहे अजून. परत एकदा सर्वजणी हसल्या. हर्षाला खूप अवघडल्यासारखं झालं. त्या तारीफ करतायत की टोमणे मारतायत हे तिच्या लक्षात नाही आलं. गप्पा सुरू झाल्या तसं हर्षाच्या लक्षात आलं की तिच्या मैत्रिणी पूर्णपणे संसारी झाल्या. सासू, नणदा, नवरा आणि मुलं या व्यतिरिक्त त्यांच्या विषय पुढे सरकतच नव्हते. दोन वर्षापूर्वी हर्षाच्या सासूबाई वारल्या. मुलांचा सांभाळ व्यवस्थित व्हावा म्हणून तिनं स्वतः नोकरी सोडली आणि तीही पूर्णवेळ संसारी बाई झाली असली तरी तिचं मन मात्र अनेक विषयांवर गुंतत राहायचं. तिला इंटरेस्ट नव्हता अशी एकही गोष्ट नव्हती. तिला संगीत आवडायचं. विशेषतः सध्याच्या तरुण पिढीचं संगीत तिला खूप आवडायचं. तिला पिक्चर बघायला आवडायचे. टीव्हीवरच्या कार्टून सिरियल्स तर ती त्यांच्या मुलांसोबत आवडीने बघायची. तिला भटकायला आवडायचं. लहान मुलांचे तर सगळे खेळ आवडायचे. तिला वाचायला आवडायचं, नाचायला आवडायचं. तेवढ्यात एक मैत्रीण म्हणाली, मग काय म्हणतात आमचे जिजू? मजेत आहेत. सध्या फ्रान्सला गेलेत कंपनीच्या कामासाठी, म्हणून तर मी इकडे आले. दादा वहिनी आणि मुलांना घेऊन लग्नाला गेलाय. आई घरी एकटीच होती, म्हणून म्हटलं आईलाही कंपनी आणि मुलंही बरेच दिवस आजीला भेटली नव्हती, म्हणून मग आले इकडे. हर्षा उत्तरली. तुझ्या नवऱ्याला हा तुझा बालिशपणा आवडतो का ग? दुसरीने टोकलं. पुन्हा पुन्हा तिच्या बालिशपणाचा विषय निघतोय हे पाहून हर्षाला जरा तिचा रागच आला. पण तिला हेही जाणवलं की प्रणव कधी याबाबत कधी बोलला नाही. वास्तविक ही जितकी चंचल अवखळ तितकाच तो गंभीर आणि अबोल होता. तिच्या सासूबाईंनी तिच्या बालिशपणाबद्दल त्याचे कान नक्कीच भरले असतील, पण त्याने कधी त्याचा चुकूनही उल्लेख केलेला मात्र तिला आठवत नव्हता.
काय माहीत, कधी बोलले तर नाही, कदाचित आवडतही असेल, ती जरा खटाळपणेच म्हणाली. मैत्रीण चूप बसली. हर्षाची आई बाहेर येऊन तिच्या मैत्रिणींशी बोलायला लागली. तशी हर्षा किचनमध्ये गेली. तिने झटपट शिरा आणि भजी करून प्लेट्स भरून बाहेर आणल्या. करूनच ठेवलं होतं की काय? एका मैत्रिणीने विचारलं. नाही ग, आत्ता केलंय, गरमच आहे बघ, हर्षा हसत म्हणाली. मग इतक्या झटपट? हर्षाचा कामाचा झपाटा जबरदस्तच होता. कधी कधी ती वेंधळेपणा करायची, पण खूपदा फक्कड जमून जायचं. खूप छान झाली आहे भजी आणि शिराई, एक जण म्हणाले. चला, या बाबतीत तरी आपली हर्षू मॅच्युअर्ड आहे म्हणायची, दुसरीने पुन्हा टोमणा हाणलाच. हर्षू लहानपणापासूनच स्वयंपाक छान करते. अगदी पाचवीत असल्यापासून ती पोळ्या करायची. अजूनही तिचं नवनवीन पदार्थ करण्याचा वेड संपलेलं नाही. नोकरी करत असतानाही ती सुट्टीच्या दिवशी काहीतरी नवीन करून सर्वांना उत्साहाने खाऊ घालायची. निर्मलाबाईंनी केलेल्या प्रशंसेने हर्षा अवघडली. कसं जमतं कुणास ठाऊक, आम्हाला तर साधा रोजचा स्वयंपाक करायचा सुद्धा कंटाळा येतो, एक मैत्रीण म्हणाली. <laughs> हाच तर फरक होता हर्षा आणि इतरांमध्ये. सदोदित उत्साहाने फसफसलेल्या हर्षाला सतत काम करायला आवडायचं. नोकरी करतानाही ती ऑफिसमध्ये कामात सर्वांच्या पुढे असायची. दिवसभराचं काम चार पाच तासात पूर्ण करून ती बॉसकडे जाऊन दुसरं काम मागायची, नाहीतर दुसऱ्यांना मदत करायची. तिच्या या वृत्तीमुळे ती बॉस सकट सर्वांचीच लाडकी झाली होती. म्हणून तर जेव्हा मुलांच्या संगोपनासाठी तिने राजीनामा दिला तेव्हा कंपनीने तिला मागेल तो पगार देण्याची तयारी दाखवली होती. अर्थातच तिने नकार दिला होता. मैत्रिणी गेल्या तसं तिला हायसं वाटलं. त्याच त्या कंटाळवाण्या घरगुती विषयांवरच्या गप्पा ऐकून ती कंटाळून गेली होती. ती मागच्या महिन्यातच स्वित्झर्लंडला जाऊन आली होती. तिला त्याबद्दल खूप काही सांगायचं होतं, पण मैत्रिणींना त्यात काडीचाही रस नव्हता. सध्या ती खूप पुस्तकं वाचत होती, त्याबद्दलही तिला बोलायचं होतं, पण मुलं, नवरा, सासू या विषयातून बाहेर निघायला मैत्रिणींना आवडत नव्हतं. संध्याकाळी मुलांना घेऊन ती बागेत गेली. मुलांचे झोके खेळून झाल्यावर कुणी बघत नाहीये हे पाहून तिने मनसोक्त झोक्यावर खेळून घेतलं. झोक्यावरून उतरताना तिथे मुलांना घेऊन अचानक उगवलेल्या बायका तिच्याकडे विचित्र नजरेने बघतायत हे तिच्या लक्षात आलं आणि ती मनोमन लाजली.
तीन दिवसांनी भाऊ आणि वहिनी गावाहून आल्यावर ती पुण्याला परतली. दुसऱ्याच दिवशी प्रणव फ्रान्सहून परतला. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आता संपत आल्या होत्या. शाळेतली मुलं कॉलन्या कॉलन्यातून क्रिकेट खेळायची. हर्षाच्या गल्लीतही एका मोकळ्या जागी क्रिकेट सुरू होतं. भाजी बाजारातून परतलेल्या हर्षाने ते पाहिलं आणि तिला लहानपणीचे दिवस आठवले. तिच्या इतर मैत्रिणी मुलींचे खेळ खेळत असताना ही मात्र मुलांसोबत क्रिकेट खेळायची. तिची बॅटिंग आणि बॉलिंगही चांगली असल्यामुळे तिला टीममध्ये घेण्यासाठी मुलांची भांडणं व्हायची. हर्षाला ते आठवलं आणि ते क्षण परत अनुभवण्यासाठी ती उतावळी झाली. ए, मी खेळू का रे तुमच्यासोबत, असं तिनं विचारल्यावर मुलं हसू लागली. काकू, हा लेडीज गेम नाहीये, तुम्हाला बॅट तरी हातात धरायला येते का? एक मुलगा चेष्टेनं म्हणाला. तशी हर्षा उसळून म्हणाली, ए तुम्ही सगळे बॅटिंग करा रे, तुम्ही आउट झाल्यावरच मी बॅटिंग करेन, चालेल? पोरं आनंदाने तयार झाली. बऱ्याच वर्षांनी बॉल हातात घेतल्यामुळे तिचे चेंडू वेडेवाकडे पडत होते. पोरं ती मस्त चोपत होती. पण जशी ती सरावली तिने त्यांना आउट करण्याचा सपाटाच लावला. सातही पोरांना आउट करून तिने बॅटिंग करायला सुरुवात केली. चार पाच चेंडू सरळ खेळल्यावर तिने फटके मारायला सुरुवात केली. एक चेंडू तर तिनं पार एका दोन मजली इमारतीवरून भिरकावून दिला. पोरं शोधायला गेली आणि रिकाम्या हाताने परत आली. काकू, त्या रणदिवे मावशीच्या डोक्यात बॉल बसला, त्या बॉलच देत नाहीयेत, तुम्ही जाऊन घेऊन या ना. हर्षा विचारात पडली. रणदिवे मावशी म्हणजे भांडकुदळ बाई. तिच्याकडे जायचं म्हणजे ती हमखास तिच्या लहान मुलांमध्ये खेळण्यावरून तिला टोमणे मारणार. हे जाऊ दे रे पोरांनो, मी तुम्हाला पैसे देते, तुम्ही नवा बॉल घेऊन या बरं. मुलं जाम खुश झाली. तिनं आत जाऊन पैसे आणून मुलांना दिले. मुलं नवीन बॉल आणायला गेली. हर्षा आता हे प्रकरण संपलं म्हणून सुस्कारा सोडत होती, तेवढ्यात रणदिवे मावशी उपटलीच. तिनं हर्षाला लहान मुलांमध्ये क्रिकेट खेळण्यावरून चांगलंच फैलावर घेतलं. तिच्या बालिशपणावरून हर्षाला नाही नाही ते बोलली. आता तरी सुधार, तू काही लहान नाहीयेस, दोन मुलांची आई आहेस तू, अशी ताकीद देऊन निघून गेली. ती गेल्यावर हर्षाला रडू आलं. एक विचित्र उदासीनता तिच्यामध्ये दाटून आली. या जगाला आपण असं स्वच्छंदी वागलेलं का आवडू नये याचा ती विचार करत बसली. संध्याकाळी प्रणव घरी आला तर घरात सामसूम होती. केतकी आणि मिहीर काहीतरी खेळत बसले होते. हर्षा बेडरूममध्ये पुस्तक वाचत पडली होती, पण तिचं वाचण्यात मन लागत नव्हतं. दुपारचा प्रसंग तिला वारंवार आठवत होता.
काय ग केतकी, आज घरात इतकी शांतता का बरं? प्रणवने विचारलं. त्या मागच्या कॉलनीतल्या रणदिवे आजी आपल्या घरी येऊन आईला खूप बोलून गेल्या, म्हणून आई रडतीये. आईला बोलून गेल्या म्हणजे? पण का? केतकीने सगळा किस्सा त्याला सांगितला. प्रणवच्या चेहऱ्यावर एक स्मितरेषा उमटली. तो बेडरूममध्ये गेला. त्याला पाहून हर्षा उठून बसली, पण तिचा उदास चेहरा त्याच्या लक्षात आला. काय ग, असा चेहरा पाडून काय बसलीयस? नाही काय नाही, असंच. सांगितलं मला केतकीने सगळं, पण यात एवढं नाराज होण्यासारखं काय आहे? हर्षा रडायलाच लागली. रडता रडता म्हणाली, सगळेच मला म्हणतात की तू लहान आहे का, लहान आहे का, लहान मुलांमध्ये खेळायला. आपल्या आई होत्या त्याही तसंच म्हणायच्या. माझी आई, वहिनी, माझ्या मैत्रिणीही तसंच म्हणत असतात. आता ही मोठी माणसं खेळतच नाहीत, त्याला मी काय करू? मला नाईलाजास्तव मग लहान मुलांमध्ये खेळावं लागतं. <laughs> प्रणव तिच्या जवळ गेला. तिचा चेहरा वर उचलून त्याने तिचे डोळे पुसले. वेडाबाई कुठली, असं रडतात का? या मोठ्या माणसांना खरं तर कसं जगावं हे माहीतच नसतं. म्हणून जो असा सुंदर जीवन जगतो ना, त्याला ती नावं ठेवत असतात. हर्षाला काही कळलं नाही क्षणभर. म्हणजे? तिनं विचारलं. तू लहान मुलांकडे बघितलंस? ती बघ कशी नेहमी आनंदी असतात. छोट्या छोट्या गोष्टीतही त्यांना आनंद वाटत असतो. एखादं खेळणं, पान, फूल, नक्षी, पक्षी, चित्र, चॉकलेट हे सगळं बघून ती हुरळून जातात. आपलं रडणं विसरून ती लगेच हसायला लागतात. त्यांच्या जवळच्या प्रत्येक गोष्टीत ती आनंद शोधतात. बरोबर ना? हो. हर्षू, तू तशीच आहेस ग, प्रत्येक गोष्टीत आनंद शोधणारी. आपल्या लग्नाला दहा वर्ष झाली, पण एवढ्या वर्षात मी तुला कधी निराश, उदास असं पाहिलंच नाही. काही झालं तरी क्षणापुरतेच. माझ्या आजारी आईचं तू सगळं व्यवस्थित केलंस, पण कधी तुझ्या चेहऱ्यावर कंटाळा दिसला नाही. तू जे काही करतेस ते सगळं जीव ओतून. तू तुझ्यावरच्या जबाबदाऱ्यांचाही आनंद घेत असतेस. कितीही कष्ट पडत तुझ्या चेहऱ्यावरचा उत्साह आणि आनंद कधी मिटला नाही. मला बऱ्याचदा तुझा हेवा वाटतो ग. तुझ्यासारखं होण्याचा मी बऱ्याचदा प्रयत्न केला, पण नाही जमलं. कदाचित वयाच्या दहाव्या वर्षी वडील वारल्यामुळे, अंगावर पडलेल्या जबाबदाऱ्यांमुळे मी खूप लहानपणीच प्रौढ होऊन गेलो असेल आणि नंतर मला कधी लहान होऊन आयुष्याचा आनंद घेणं जमलंच नाही.
चॉकलेट खाताना किंवा कुल्फी आईस्क्रीम खाताना तुझ्या चेहऱ्यावर जो आनंद असतो तसा आनंद मला कधी होतच नाही ग. आपण स्वित्झर्लंडला गेलो, तिथलं निसर्ग सौंदर्य पाहून तू एखाद्या लहान मुलीसारखं हरखून गेलीस. पण मला मला त्याचं फारसं कौतुक नाही वाटलं. याचं कारण तुझ्यातलं लहान मूल अजून जिवंत आहे हर्षू, आणि माझ्यातलं ते कधीच मेलंय. तुझ्यातलं ते लहान मूल तसंच जिवंत राहू दे, अगदी तू म्हातारी होईपर्यंत. कारण सांगू, तू मला तशीच आवडतेस, अल्लड, अवखळ, बालिश. तुला पाहिलं ना की माझा थकवा, माझा कंटाळा, माझी उदासीनता कुठल्या कुठे पळून जातात. तुझ्या चेहऱ्यावरच्या त्या बालिश उत्साहाला पाहून माझ्यातही उत्साहाचा संचार होऊ लागतो. प्रणव क्षणभर थांबला. त्याच्या तोंडून आपली स्तुती ऐकून हर्षा लाजली. मग ती अवघडली. आजपर्यंत तिला लोकांनी तिच्या बालिशपणावरून टोमणेच मारले होते, पण तिचा धीर गंभीर अबोल नवरा चक्क तिचे गोडवे गात होता. तिला कसं रिॲक्ट व्हावं तेच कळेना. त्याच वेळी बाहेर कुठंतरी वीज कडाडली आणि त्या पाठोपाठ पावसाने जमीन ओली केल्याचा मंद सुवास दरवळला. त्या मृदगंधाने हर्षा वेडावून गेली. या पहिल्या पावसात भिजायला तिला खूप आवडायचं. आई, पाऊस पडतोय, आम्ही पावसात खेळायला जाऊ का? बाहेरून केतकीने विचारलं. हो, जा जा. तिला उत्तर देता देता हर्षाने प्रणवकडे पाहून विचारलं, मी जाऊ? प्रणवने तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं. कुठे? पावसात भिजायला. प्रणवच्या डोक्यात ती काय म्हणते ते पटकन शिरलंच नाही आणि शिरलं तेव्हा तो मोठमोठ्याने हसायला लागला. काय झालं हसायला? तो न बोलता हसतच राहिला. सांगा ना, का हसताय? काही नाही, तू जा. हर्षा पटकन बाहेर आली. चला रे मुलांनो, आपण पावसात खेळूया. प्रणव बाहेर आला. आपली बायको आणि मुलांना पावसात नाचताना पाहून त्याला त्यांचा हेवा वाटला. आपल्याला या क्षणांचा आनंद का घेता येऊ नये याचं त्याला वैषम्य वाटत होतं. बाबा, या ना पावसात खेळायला, केतकी ओरडली. पण प्रणवचं संकोची मन त्याला पुढं जाऊ देत नव्हतं. तेवढ्यात हर्षा पुढे आली. प्रणवचा हात धरून तिने त्याला अंगणात खेचलं. त्याचे दोन्ही हात धरून ती त्याला नाचवायचा प्रयत्न करू लागली. तिच्यासारखं चांगलं त्याला नाचता येत नव्हतं, पण ती जशी नाचत होती तसा तो नाचण्याचा प्रयत्न करू लागला.
पावसाची सर आली तशी निघूनही गेली, पण त्या पंधरा वीस मिनिटात सगळ्या सृष्टीवर चैतन्य पसरवून गेली. हर्षा मुलांना घेऊन आत आली. तिच्या पाठोपाठ प्रणवही आत आला. मुलांनो, बाथरूममध्ये जाऊन कपडे बदलून घ्या बरं. मुलं बाथरूममध्ये गेल्यावर हर्षा प्रणवसाठी टॉवेल घेऊन आली. ओले त्या कपड्यात आणि विस्कटलेल्या केसात ती खूप सुंदर दिसत होती. हे घ्या, डोकं पुसून घ्या आणि मुलांचं झालं की तुम्हीही कपडे बदलून घ्या, त्याच्या हातात टॉवेल देत ती म्हणाली. त्याने टॉवेल घेता घेता तिचे हात धरले आणि तिला जवळ ओढलं. खूप मजा आली हर्षू आज पावसात भिजून. असंच मला शिकवत राहा, आयुष्याचा आनंद घ्यायला शिकवशील ना? प्रत्युत्तरात ती लाजून हसली. तसं तिला अजून जवळ ओढत तो म्हणाला, माझी गोड गोड बायको, मला तू खूप खूप आवडतेस, अशीच अल्लड अवखळ. धन्यवाद.